मी बालाजी मधुकर माळोदे, प्रभाग क्रमांक दोन ड मधून उमेदवारी करीत आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाकडून उमेदवारी करत असून आमची जी महाविकास आघाडी आहे यांची विकासाची ब्ल्यूप्रिंट तयार आहे आणि यांच्याकडं आठ नऊ वर्ष सत्ता होती. प्रशासन आणि अप्रशासकीय अशा दोन प्रकारच्या सत्ता होत्या. तर यांनी समोर येऊन सांगायला पाहिजे लोकांना का आम्ही नाशिक शहराचा हा विकास केला आहे. आणि माझं नाशिकच्या नागरिकांना नम्रपणे आव्हान आहे, झाडं वाचवणाऱ्याला निवडून द्यायचं का झाडं खाणाऱ्यांना निवडून द्यायचं हे नाशिककरांनी ठरवलं पाहिजे. आणि आमच्या चौघांच्या वतीनं मी नाशिककरांना, आमच्या प्रभाग क्रमांक दोनच्या नागरिकांना विनम्र विनंती करतो नम्र विनंती करतो का आम्ही आपला प्रभाग क्रमांक दोन भयमुक्त केल्याशिवाय राहणार नाही. आणि महिलांची सुरक्षा असू द्या, विकास कामं तर नक्कीच मी सांगितल्या पहिल्याच सांगितल्याप्रमाणे आमची ब्लूप्रिंट तयार आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.